shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 7 डिसेंबर, वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहेत चंपाषष्टी. खंडोबाचे नवरात्र हे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्टी असे 6 दिवस साजरे केले जाते. 2 डिसेंबरपासून हे खंडोबाचे नवरात्र सुरू झाले होते आणि आज 7 डिसेंबरला हे नवरात्रीची समाप्ती होते. मार्गशीर्ष शुद्ध षष्टी म्हणजे चंपाषष्टी या दिवशी खंडोबाच्या ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणिमल्लाचा वध करून लिंगद्व रूपाने प्रकट झाले. नवरात्राचे 5 दिवस उपवास करून 6व्या दिवशी हा उपवास म्हणजेच आज सोडला जातो. 6 दिवस देवापुढे नंदादीप देखील ठेवला जातो. खंडोबा हे अनेक कुटुंबे आपले कुलदैवत म्हणून मानतात. खंडोबाला मणिमल्लाचा वध केला म्हणून मल्हारी या नावाने ओळखले जाते. या दिवशी घरामध्ये तळी भरली जाते. आपल्या घरातील सर्वांना सुख, समाधान आणि आरोग्यपूर्ण जीवनाचा आनंद मिळावा तसेच आपल्यावर येणारी संकटे नाहीसे व्हावीत यासाठी आपल्या घरामध्ये या दिवशी तळी भरली जाते. त्याचबरोबर या दिवसाला नागदिवाळी असेही म्हणतात, म्हणून घरामध्ये नागदिवे जे आहेत तर ते सुद्धा लावले जातात. या दिवशी घरात नागदिवे लावल्याने घरातील नकारात्मकता नष्ट होऊन दारिद्र्य हे दूर होते. आता हे नागदिवे कसे लावले जाते तर या दिवशी आपल्याला बाजरीच्या पिठाचे दिवे बनवायचे असतात. आपल्या घरामध्ये जितके सदस्य राहतात तर त्यांच्या दुप्पट संख्येमध्ये हे नागदिवे बनवले जातात. जसे की घरामध्ये 3 माणसे राहत असेल तर तिघांसाठी 6 दिवे अशा संख्येमध्ये दिवे बनवतात आणि हे दिवे आपल्या देवघरामध्ये एका ताटामध्ये ठेवून त्या दिव्यांची सर्वप्रथम पूजा केली जाते आणि त्या दिव्यांनी आपल्या देवघरातल्या देवांना ओवाळलं जातं. असं केल्याने आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर नेहमी भोळ्या महादेवाची कृपा राहत असते. त्याचबरोबर घरातील प्रत्येक कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत असतं. तर आज आपल्याला असे नागदिवे आपल्या घरामध्ये अवश्य लावायचे आहेत. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात, कारण हा दिवस आपण वाईटावर चांगल्याची मात म्हणून साजरा करत असतो आणि म्हणून आपल्या घरातील, आपल्या जीवनातील, आयुष्यातील सर्व वाईट गोष्टी दूर होण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे.
आज शनिवार चंपाषष्ठीच्या दिवशी संध्याकाळी घरातून ही एक वस्तू बाहेर फेकायची आहे. ही वस्तू बाहेर फेकल्याने 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल आणि फक्त 24 तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा, नकारात्मकता नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी तुम्ही 6 नंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता आणि अगदीच तुम्हाला शक्य असेल, तुमच्याकडे वेळ असेल तर हा उपाय तुम्ही आज सायंकाळी 6 नंतरनं 9:30 वाजेपर्यंत जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. कारण ही जी वेळ असते तर ही अतिशय महत्त्वाची वेळ असते. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि जर या वेळेला आपण हा उपाय केला तर या उपायाचा आपल्याला दुप्पट पटीने फळ प्राप्त होते. जर आपल्या घरामध्ये सतत भांडणे, मतभेद, कलह होत असेल, नवरा बायकोची भांडणं होत असेल, मुलं खूप हट्टीपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल, तसेच घरामध्ये सतत आजारपण असेल, आलेला पैसा हा संपूर्ण तुमचा आजारपणामध्ये किंवा इतर गोष्टींमध्ये निघून जात असेल, जर आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल, इडापिडा असेल, तसेच जर कुणी आपल्या घराला नजरबाधा, नजरदोष लावलेली असेल तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये येत असतात. त्यामुळे घरामध्ये कधीही पैसा हा स्थिर राहत नाही. आलेली लक्ष्मी ही पुन्हा घरातून कोणत्या ना कोणत्या कारणातून निघून जात असते. आणि म्हणून आज सायंकाळी जर आपण हा उपाय जर केला तर आपल्या घरातील इडापिडा, नजरबाधा, नकारात्मकता, दारिद्र्य हे संपूर्णपणे नष्ट होईल आणि घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तुम्ही बघितलं असेल, जर आपल्या मुलांना एखाद्या व्यक्तीची नजर लागली तर मुले खूप हट्टीपणा करतात किंवा सारखे सारखे आजारी पडत असतात किंवा बऱ्याच वेळा मुलं जेवणसुद्धा सोडून देत असतात, झोपेत अचानक डचकून उठतात. एवढंच नाही तर हा नजरबाधेचा त्रास जो असतो तर त्या घरातील मोठ्या व्यक्तींनासुद्धा होत असतो. यामुळे व्यक्ती अचानक चिडचिड करू लागतो, त्या व्यक्तीच्या महत्त्वाच्या कामांमध्ये अडचणी येतात आणि म्हणून आपल्याला आज सायंकाळी हा जो एक उपाय आहे तर हा करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडंसं खडेमीठ जे असते तर ते घ्यायचं आहे. खडेमीठ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बारीक मीठ देखील हा उपाय करण्यासाठी घेऊ शकता. यानंतर आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती घ्यायची आहे. पिवळी मोहरी ही पूजेमध्ये आणि तांत्रिक क्रियांमध्ये वापरली जाते. पिवळी मोहरी ही नजरबाधा दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी असते.
आता बऱ्याच जणांच्या घरामध्ये पिवळी मोहरी ही नसते, तर तुम्ही काळी मोहरी हा उपाय करण्यासाठी घेतली तरीसुद्धा चालेल. यानंतर ना आपल्याला 3 अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या घ्यायच्या आहेत. कुठेही तुटलेल्या फुटलेल्या अशा लवंगा घेऊ नका. 3 अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि यासोबतच आपल्याला एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे. तुरटी ही आपण आपल्या घरातील गढूळ पाणी स्वच्छ करण्यासाठी वापरत असतो. तसेच जर तुरटी आपण हा उपाय करण्यासाठी जर वापरली तर आपल्या घरातील वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या सगळ्या निघून जातात. म्हणून एक तुरटीचा खडा तुम्हाला घ्यायचा आहे. या सर्व वस्तू तुम्हाला एका काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये ठेवायच्या आहेत. तुमच्याकडे काळ्या रंगाचा जर रुमाल असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही या वस्तू ठेवू शकता. या वस्तूंना तुम्हाला गाठ मारायच्या आहेत, त्याची एक पोटली तुम्हाला तयार करायची आहे. यानंतर ना आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा, अगरबत्ती लावून घ्यायची, तुळशीपाशी दिवा लावायचा. यानंतर ना ही पोटली हातात घ्यायची आणि आपल्या घरातील लहान मुलांवरून तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा विरुद्ध दिशेने फिरतो तर त्यानुसार तुम्हाला अँटी क्लॉकवाईज आपल्याला ही मुलांवरून 7 वेळा उतरवून घ्यायची आहेत. घरात जर एखादी व्यक्ती सतत आजारी असेल, दवाखाना करूनही तिला फरक पडत नसेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्ही ही पोटली उतरवून घ्यायची आहेत. त्याचबरोबर घरातल्या एखाद्या कर्त्या पुरुषाला कोणत्याच कामात यश मिळत नसेल, उद्योग व्यवसाय नोकरी त्याचा चांगला चालत नसेल, सतत चिडचिड करत असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला ही पोटली उतरवून घ्यायची आहेत. यानंतरनं ही पोटली आपल्या घरातील प्रत्येक भिंतींना तुम्हाला टच करायची आहेत, कारण आपल्या घरामध्ये आपल्यासोबत वास्तुदेवता सुद्धा राहत असते आणि ती आपल्या घरातल्या प्रत्येक भिंतींमध्ये वास करत असते. म्हणून आपल्याला प्रत्येक भिंतींना ही पोटली टच करायची आहेत. आणि यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून ही पोटली आपल्याला 7 वेळा वरपासून ते खालपर्यंत उतरवून घ्यायची आहेत आणि ही पोटली तशीच तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायची आहेत, पुन्हा घरामध्ये आणायची नाहीत. घराच्या बाहेर जाऊन जर तुमच्या तिथे मोठा डस्टबिन असेल तर त्यामध्ये तुम्हाला ही पोटली टाकून द्यायची आहेत किंवा घराच्या बाहेर कुठे पुरण्यासाठी जागा असेल तर तिथे पुरून टाकायचे आहेत. हे दोनही तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही काही कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, एक कागद घ्यायचा आहे, कागदामध्ये तुम्हाला ही पोटली ठेवायची आहेत आणि कापूर टाकून तुम्हाला हे जाळून टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने एक छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला आजच्या दिवशी संध्याकाळी अवश्य करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून ही पोटली आपण उतरवणार आहे. तर नवीन वस्तू घ्यायच्या का, तर नाही, एकच पोटली तुम्हाला बनवायची आहेत आणि अशा पद्धतीने या पोटलीचा उतारा तुम्हाला आज संध्याकाळी तुमच्या घरामध्ये अवश्य करायचा आहे.
त्याचबरोबर आज संध्याकाळी तुम्हाला तुमच्या घरामध्ये तळी ही अवश्य भरायची आहेत. या दिवशी घरात तळी भरल्याने घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. तुमच्या देवघरामध्ये जरी खंडोबाचा टाक नसेल तर काही हरकत नाही, तरीही तुम्ही ही तळी जी आहे तर ती भरू शकता. तसेच या दिवशी तुम्हाला घरामध्ये कालभैरव अष्टकमचं पठण अवश्य करायचं आहे. एकदा तरी मोठ्या आवाजामध्ये हे कालभैरव अष्टकमचं पठण करा, कारण आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता असते तर ती घरातून बाहेर जाते. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घराला नजरदोष किंवा आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता असते तर ती फक्त बाहेरूनच येते असं नसतं. आपल्या घरामध्ये थोडेफार वाद, कलह हा होत असतो आणि जेव्हा आपण काही अपशब्द आपल्या घरामध्ये बोलत असतो तेव्हा आपल्यासोबत आपल्या घरात वास्तुदेवतासुद्धा राहत असते आणि जेव्हा आपण चांगलं बोलतो तेव्हा प्रत्येक वेळी ती वास्तुदेवता तथास्तु म्हणत असते आणि जेव्हा आपण वाईट गोष्टी बोलतो तेव्हासुद्धा ती वास्तुदेवता तथास्तु म्हणत असते. आणि जेव्हा प्रत्येक गोष्ट ही तथास्तु होते तेव्हा घरात जर वाईट गोष्टी जास्त घडत असेल तर नकारात्मकता जी आहे तर ती वाढत जाते आणि कुटुंबामध्ये अनेक अडचणी निर्माण व्हायला सुरुवात होते. म्हणून घरामध्ये प्रत्येक अमावस्या, पौर्णिमा, एकादशीला जे काही उपाय असतात तर ते आपण करायला हवे, जेणेकरून आपल्या कुटुंबाची प्रगती ही नेहमी होत राहील. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.